Hello, hi friends, good morning. तर आत्ता वाजले सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि आत्ता आम्ही आहे पंजाबमध्ये, अमृतसरमध्ये. इथून एक ते दोन किलोमीटर अ, सुवर्ण मंदिर आहे. तर आत्ता आम्ही सर्वजण अ, तिथे चाललेलो आहोत सुवर्ण मंदिरामध्ये.
आपण आम्ही पहिले नाश्ता करणार आणि मग जाणार.
हां, आता आमच्यासाठी खाली नाश्ता आहे, तर आम्ही तो नाश्ता करणार आहोत आणि त्यानंतर मग इथून आम्ही ऑटो करून अ, मंदिरात जाणार आहे. आज आमच्या पिकनिकमधील आठवा दिवस आहे. तर आज आठ दिवस पूर्ण झालेले आहेत. आम्ही अ, मागच्या सोमवारी बसलो होतो ट्रेनमध्ये आणि आज सोमवार आहे. तर आज रात्री चारची ट्रेन आहे आणि आम्ही चार वाजता ट्रेनमध्ये बसणार आहोत, परत रिटर्न पुण्याला जायचं.
काढा.
बघ की मावशी तिकडं. दोन मिनिट.
और लगेच
तर आता आम्ही इथे करतो बर्थडे सेलिब्रेशन.
हा.
घ्या आता तिघांनी सगळ्यांनी. लागेल की त्याच्या हाताला.
बाळाने पो- तोडलाय चाकू.
आडवा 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 का आडवा व्हिडिओ काढा
मैं मैं बोल, माझी आज
अ?
आडवा व्हिडिओ चांगला फुल स्क्रीन.
एकसष्टी आहे म्हण.
किती? एकसष्ट वर्ष झाले
नाही नाही, दादांना एकसष्ट
दादाची आहे.
दादांना, एकसष्ट वर्ष पूर्ण झाले.
आहे, काकांना पासष्ट आहे. सहासष्ट ना
हा.
तुम्हाला? पासष्ट
आणि अ, ह्यांना
एकसष्टी म्हण आई, एकसष्ट.
पासष्ट.
हा,
तिघांचा वाढदिवस आहे, तर आम्ही इथे तिघांचा बर्थडे सेलिब्रेट करतोय आता.
कापा दादा, कापा तिघांनी मिळून कापा.
बघ ना, हात लावा सगळ्यांनी, हात लावा. दादा, काका, मामा.
आई ए उठ.
दादा, काका, मामा. शंभू, तुला काय झालं?
संगीता उठ.
नाही बोलायचं?
ते काढू, ते काढू.
शंभूला भूक लागली.
व्हिडिओ चालू.
शिवाजी इकडे.
द्या.
हा का?
तिकडे तिकडे लाईनीत उभं राहा.
कसं भरवती
फोटो काढा, फोटो काढा. अरे तिघांचा घे म्हणतोय मी. आई तू अगं द्यावं तू ते.
आहे आमचा नाश्ता, कुलचा आणि छोले आहेत ना, छोलेच आहेत आणि केक.
हे आहे तिथे काय तिथे तेव्हा आणलं तेव्हा आता आपल्याला आणलं. चला, तिथं बसून खाऊया.
हे बघा केक.
तू कुठं बसायचं? हे सगळे बसून खातायत ना? हं, बस बस.
आम्ही चाललोय अमृतसरच्या मंदिरमध्ये आणि ही आहे रिक्षा. तर आम्ही आता रिक्षात बसलेलो आहोत. मिष्टी, ए मिष्टी.
काय? तर मी बसले मागं आहे.
दहा कोंबून कोंबून बसवलंय. एका रिक्षात किती? बारा बसलोय आम्ही, बारा जण कोंबून कोंबून बसलोय.
बारा जण
माग पण बसले. सात सात आठ नऊ दहा अकरा आणि बारा आणि ड्रायव्हर धरून तेरा. हा चला. कसं कसं कसं
शंभो शंभो.
आलं गुरुद्वार? लाल लाल दिसतंय सगळं. इथं उतरायचं का? आता आम्ही गुरुद्वारला म्हणून आम्ही सर्वांनी डोकं झाकलेलं आहे. शंभू माझा
वाले तीन सौ आइए, जुत्ती चप्पल तीन सौ तीन सौ तीन सौ लागी सेल तीन सौ आइए।
मंदिरचं बघ कशाला घेतलं. शंभरचे चार चष्मे आहे ना, शंभरचे चार, शंभरचे चार आहेत है ना. आता आम्ही पोहोचलोय सुवर्ण मंदिराबाहेर अमृतसर. मासा चला.
इकडे बघ.
चला.
येडा येडा येडा. तर आत्ता वाजले दुपारचे दोन आणि आत्ता आम्ही रिक्षात बसलेलो आहोत आणि आम्ही लंगर खाल्लेला आहे सगळ्यांनी. आणि त्यानंतर आता आम्ही चाललो आहे आमच्या रूमवर. तिथे आहे आमची बस. तर आम्ही बसमध्ये बसून आता वाघा बॉर्डरला जाणार आहे. तर आजची व्हिडिओ मी इथंच एंड करते. वाघा बॉर्डरची व्हिडिओ इतकी छान आहे, ती बघण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या व्हिडिओ.